ओम साईराम. श्री साईबाबांचा रोजचा दिनक्रम होता. त्यातील सकाळ ते दुपारपर्यंतचा दिनक्रम या व्हिडिओमध्ये आपणास सांगत आहे. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे. बाबा ज्या रात्री चावडीत मुक्कामी असत त्या पहाटे 5-5:30 वाजता बापूसाहेब जोग हे बाळाशिंपी आदी भक्तांबरोबर जाऊन मच्छरदाणी न उघडता साईबाबांची काकड आरती करीत. आरतीनंतर 5:45च्या सुमारास तात्या कोते बाबांना हाताला धरून द्वारकामाईत आणून सोडीत. बाबा मडक्यातील पाणी पिऊन धुनीत लाकडे सरकावून थोडा वेळ धुनीकडे एकाग्र नजरेने पाहत बसत. त्यावेळी ते द्वारकामाईत एकटेच असत. यावेळी बाबांना व्यत्यय न आणता महादू फासले व अब्दुल यांची द्वारकामाईत साफसफाई करणे, बाबांची गादी झटकणे आदी कामे सुरू असत. 6:30च्या सुमारास भागोजी शिंदे यांचे द्वारकामाईत आगमन होई. त्यांना कुष्ठरोग झालेला होता. द्वारकामाईत आल्यानंतर ते प्रथम चिलीम तयार करून बाबांना देत. एक दोन झुरके मारून बाबा चिलीम पुन्हा भागोजीकडे देत. त्यानंतर भागोजी पण चिलीम फुंकत असे. या प्रकारे चिलमीच्या 2-3 फेऱ्या होत. यानंतर भागोजी बाबांच्या उजव्या हातावरची 8-10 वेळी असलेली कापडाची पांढरी पट्टी सोडून हाताने मर्दन करीत असे. कधी एखादी तेलकट पणती घेऊन तिच्या बुडानेही मर्दन केले जाई. 15 सप्टेंबर 1910 रोजी बाबांचा उजवा हात कोपरापर्यंत भाजलेला होता. त्यावर भाजल्याचे व्रण स्पष्टपणे दिसत होते. ही जखम केव्हाच पूर्ण झालेली असली तरी तूप लावलेली कापडाची पट्टी बदलण्याचा नित्यक्रम अखेरपर्यंत सुरू होता. अर्थात हे सगळं भागोजीची सेवा घडावी म्हणून असे. पट्टी बदलून भागोजी निघून जाई. त्यानंतर बाबा द्वारकामाईच्या पायऱ्या उतरून खाली येऊन महादूने दिलेल्या बाबळीच्या दातवणाने दात घासत. तोवर अब्दुल तोंड धुण्यासाठी भांडेभर पाणी आणून ठेवी. बाबा चांगली खळखळून चूळ भरून व तोंडावर पाण्याचे भरपूर हपकारे मारून ते कापडाने हळूवार पुसत. यावेळी मथाजी रामजी न्हावी किंवा बाळा न्हावी आपले धोकट घेऊन तयार असे. बाबांच्या मनात असलं तर 7-8 दिवसाआड दाढीचे केस कातरून घेत किंवा वस्त्राने डोके फादरून घेत. हजामतीसाठी बाबा न्हाव्याला 1 रुपया देत असत. बाबा रोज आंघोळ करतीलच याची खात्री नसे, तरीही तापवलेल्या पाण्याचे घंगाळ महादू फसले सभामंडपात आणून ठेवीत. बाबांचा एक भक्त रंभाजी व त्याची बायको जाई यांनी बाबांना आंघोळीसाठी दगडी चौरंग करून दिला होता. बाबा मात्र त्याचा कधी वापर करीत नसत. द्वारकामाईच्या ज्योत्याच्या समोर खाली अब्दुलने टाकलेल्या लाकडी फळीवर बसून ते आंघोळ करीत. यावेळी अब्दुल तांब्याने बाबांच्या माथ्यावर भरपूर पाणी ओती.
आंघोळीनंतर बयाजी कोते व बाप्पाजी लक्ष्मण रत्नपारखी कापडाने बाबांचे हातपाय पुसून कोरडे करीत. दरम्यान अब्दुल किंवा महादू बाबांची ओली कफनी पिळून टाकीत व सुकण्यासाठी धुनीजवळ धरीत. तोवर एक कापडाचे फडके कमरेला गुंडाळून बाबा धुनी शेजारीच बसत. याचवेळी बापूसाहेब जोग बाबांच्या तुकतुकीत झालेल्या डोक्यावर स्वस्तिक काढून एक बेलाचे पान ठेवी. तोवर थोडीफार वाळलेली कफनी घालून बाबा डोक्याचे कापड बांधून पाठीमागे गाठ मारीत. वांगीछाप मांजर पाटाचे कापड नंदू संकलेच्या मारवाड्याकडून घेऊन बाबा त्याची कफनी शिवत असत. एक कफनी शिवण्यासाठी काशीराम शिंप्याचा मुलगा बाळा शिंप्याला 4 रुपये देत. बाबांच्या कफनीचा उजवा खिसा अर्धा हात लांबीचा तर डावा खिसा तळ हाताएवढा आखूड असे. बाबांनी 1914मध्ये बऱ्याच कफन्या शिवून घेतल्या होत्या. मात्र त्यांनी त्या अनेक भक्तांना प्रसाद रूपाने वाटल्या. काकासाहेब दीक्षित द्वारकामाईत येताना हीच कफनी घालीत. ते याला दरबारी पोशाख म्हणत. आंघोळीनंतर बाबा कापडाचे किंवा चिंध्याचे गाठोडे घेऊन सुईदोऱ्याने घटकाभर शिवत बसत. या शिवण्याचा कृतीचा अर्थ त्यांनाच माहीत. तोवर 8 वाजत आलेले असत. तोवर राधाकृष्णामाई, लक्ष्मीबाई व सगुण मेरू नाईक यांच्याकडून न्याहारी आलेली असे. बाबा न्याहारी करून पाणी पिऊन कफनीच्या बाहीला तोंड पुसत. न्याहारीनंतर बाबा भिक्षेसाठी बाहेर पडत. सुरुवातीची काही वर्षे दिवसातून 7-8 वेळा भिक्षा मागत. नंतरच्या काळात हळूहळू कमी होत एकदाच व ठराविक भक्तांच्या घरीच भिक्षा मागत. खांद्यावरच्या कपड्याची झोळी करून त्यात कोरडी भिक्षा घेत व वाडग्यात ओली भिक्षा घेत. भिक्षेला जात तेव्हा अनेक भक्त हौसे नवसे त्यांच्या पाठीमागे चालत. भिक्षेसाठी द्वारकामाईतून बाहेर पडल्यावर बाबा सरळ चावडीच्या दिशेने पूर्वेचा रस्ता पकडीत. चावडीसमोरून पुढे जाऊन सखाराम शेळके व वामन गोंदकर यांच्या घराच्या मधोमध उभं राहून ते भिक्षेसाठी पुकारा करीत. पुढे याच रस्त्यावर तिठा म्हणजे 3 रस्ते एकत्र येतात ती जागा होती. तेथे एक टेकाड होते. त्या टेकाडावर उभे राहून बाबा पशुपक्ष्यांना व कुत्र्या मांजरांना खाऊ घालीत. या जागेवर नंतरच्या काळात बाबांच्या स्मृती म्हणून पादुका बसवण्यात आल्या होत्या. तेथून पुढे जाऊन शेजारी शेजारी राहणाऱ्या तात्या कोते म्हणजे बायजाबाई व बयाजी कोते यांच्या घरून भिक्षा घेत. नंतर उजव्या हाताला वळसा देऊन म्हाळसापतींच्या दारावरून ताजीम खान बाबांच्या दर्ग्यासमोरून लक्ष्मीबाईच्या घराकडून उत्तराभिमुख चावडीच्या म्हणजे सध्या जेथे नाट्यगृह आहे तेथे उजव्या हाताने सर्वात शेवटी नंदराम संकलेचा यांच्या घरासमोर येत. हे घर द्वारकामाईच्या समोर व जवळचे असले तरी भिक्षेसाठी येथे सर्वात शेवटी येत. नंदराम फंदराम रोटी लाव अशी हाळी देत. नंदरामच्या बायकोने भिक्षा द्यायला उशीर केला तर तिला ते खडसावीत. जमा झालेली ओली सुकी भिक्षा द्वारकामाईतील कोळंब्यात ठेवीत. काही भाग धुनीत टाकीत तर थोडा ग्रहण करीत. नंतर आपल्या गादीवर विराजमान होत. या प्रकारे श्री साईबाबांचा हा सकाळचा दिनक्रम असे.
श्री साईबाबांची अशीच दुर्मिळ माहिती या चॅनलवर यापुढेही दिली जाईल. जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय साईराम.